Vitthal
Vitthal
Vitthal Vitthal.
Vitthal. Vitthal.
Hello hello, आवाज द्या माईकला आवाज. अमृताची फळे अमृताची वेली, अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाचेही, ऐसियांचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयांचिया.
उत्तम सेवन शीतळ कंठासी, उत्तम सेवन शीतळ कंठासी, पुष्टकांती तैसी दिसेवरी. ऐसी यांचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयांचिया. तुका म्हणे तैसे होई जेथ संगे, तुका म्हणे तैसे होई जेथ संगे, वास लागे अंगे चंदनाचा. ऐसी यांचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयांचिया. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
क्या बात है. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन,
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे संताचे,
दुसरे संताचिया, संताचिया,
दुसरे चरण संताचे संताचे.
दुसरे चरण संताचिया, संताचिया.
त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्याच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
कृपादान कथेचा
पांडुरंग प्रथम
नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपेदाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरद्दिक् प्रदेशं विधीन्द्रादिदेवैस्तदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा कर दयाळा, करुणा कर दयाळा, करुणा करा करा या दयाळा, करुणा करा करा या दयाळा, तुझा अनुग्रह लाभलो, तुझा अनुग्रह लाभलो, अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरे.
तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं, कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार.
पवन सुत
चलो आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में. चलो आओ जी पवन कुमार, हमारे हरि कीर्तन में.
पवन कुमार
हरी. भजे व्रजैकमण्डनं समस्तपापखण्डनं स्वभक्तचित्तरञ्जनं सदैव नन्दनं, सुपिच्छगुच्छमस्तकं सुनादवेणुहस्तकं नङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागर, अनङ्गरङ्गसागरं नमामि कृष्णनागरम्. नागेन्द्रहराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
रायगडी मंदिरी वसे माझा राया, रायगडी मंदिरी वसे माझा राया, चरणासी अर्पिते आजन्म ही काया. ज्यांची ख्याती जोडली जगदीश्वरासी, तया छत्रपतींच्या चरण कमलासी साष्टांग दंडवत. जयांचे केली स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. विठ्ठल विठ्ठल. अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली विजाचेही. ऐसी यांचा संग देई नारायणा, ओलावा वचना जयांचिया. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंद्य देहू निवासी असलेले परमपूजनीय प्रातस्मरणीय संत श्रेष्ठ तुकोबाराय, ज्यांनी तुम्हा आम्हाला अध्यात्म काय हे दाखवून दिलं. आध्यात्म म्हणजे फक्त धार्मिकता नाही मायबाप, आध्यात्म म्हणजे वरिष्ठांप्रतीचा आदरभाव, आध्यात्म म्हणजे कनिष्ठांप्रतीचा करुणाभाव, आध्यात्म म्हणजे वेद वाचण्या अगोदर समोरच्याच्या काळजातील वेदना वाचता येणं, आध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीत राहणं, आध्यात्म म्हणजे ग्रंथांच्या आणि संतांच्या संगतीतून घडलेल्या महापुरुषांच्या जीवन चरित्रातून आपलं जीवन घडवणं, आध्यात्म म्हणजे फक्त पूजा अर्चा धर्म एवढंच नाही, तर आध्यात्म म्हणजे आपली दिवसभरातील प्रत्येक कृती ही भगवंताच्या म्हणण्याप्रमाणे असणं. आध्यात्म म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपलं प्रत्येक कार्य हे प्रामाणिक आणि पारदर्शकपणे करत राहणं. असं कलियुगातील मानवाला मोक्षाकडे घेऊन जाण्यासाठी सरळ साधी सोपी वहिवाट निर्माण करून देण्यासाठी ज्यांनी गाथा नावाचा पाचवा वेद रचला, असा जगद्गुरु श्रीमंत तुकोबारायांचा मागणी पर प्रकरणातील अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. अभंगावर चिंतन करण्यापूर्वी थोडासा
पायावरिया मस्तक माझे पायावरिया, वारकरी संताचा, वारकरी संताचा, मस्तक
माझे पायावरी, मस्तक माझे पायावरी, वारकरी संताचा, वारकरी संताचा.
सर्वच हरिभक्त परायण महाराज मंडळी, वारकरी मंडळी, गायक मंडळी, कुणाची नावं घ्यायची राहिली असतील तर क्षमा बरं का. इथं आमचे माझ्या समोर बसलेले हरिभक्त परायण गुरुवर्य महाराज उपस्थित आहेत. महाराजांच्या चरणी सुद्धा साष्टांग दंडवत. त्याचबरोबर सर्वच गावकरी, टाळकरी, माळकरी, बिगर माळकरी, कीर्तनाला आलेले, नाही आलेले, घरी झोपलेले, पट्टी देणारे, नाही देणारे, पंक्तीला येणारे, पंगत देणारे, बांधून नेणारे, त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते. सगळ्यांची साथ अत्यंत उत्तम आहे. आपल्या सगळ्यांना मिळून आजचं कीर्तन पुष्प हे भगवंताच्या चरणी अर्पण करायचंय. सगळ्यांच्या चरणी विनम्रपूर्वक भावाने वंदन करते आणि सेवेला सुरुवात करते. विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी अमृताची उपमा संतांना दिली. अमृताच्या वेलीला अमृताचंच फळ येतं आणि त्याच फळाचा उत्तरेत्तर विकास होत राहतो, असा अभंगाच्या प्रथम चरणाचा वरवरचा अर्थ. म्हणाले, वेल अमृताची असेल तर फळ सुद्धा अमृताचंच येईल, पण वेल जर विषाची असेल तर फळ सुद्धा विषाचंच येणार. मग अशा अमृतासारखं जीवन असणाऱ्या संतांचा संग करा.
अशा अमृतासारखं जीवन असणाऱ्या संतांचा संग करा असा उपदेश सुद्धा तुकोबाराय तुम्हा आम्हाला करतात. अमृताचं जीवन काय असतं? सगळी संत मंडळी आठवा. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, निळोबाराय, नामदेवराय अमृतासारखं जीवन जगले. देहूमध्ये जन्माला आलेले आमचे तुकोबाराय. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला.